नमस्कार. आज खरंच सर्वांना रिक्वेस्ट आहे जे आपल्यात हसत खेळत असणारा नेहमी अमित जाधव, अमित दिलीप जाधव, के एम टीचे ड्रायव्हर, तसे एक अग्निशामक अग्निशामकचे ड्रायव्हर, त्यानंतर झूम प्रकल्प आहे, त्या झूम प्रकल्पामध्ये काम करणारे धडाडीचे कार्यकर्ते, जनतेची सेवा करायला त्यांनी हातात विडा उचलला होता. हसत खेळत हसतमुख असणारे आमचे माझ्या जवळचे मित्र अमीत जाधव यांना लकव्याचा त्रास झालेला आहे. मला वाटतं एक हात आणि एक पाय असा लूज पडलेला आहे. हा लकव्याचा त्रास त्यांच्या घरी आजपर्यंत कधी कोणाला झाला नव्हता, पण जास्त काम केल्यामुळं, जास्त त्रास झाल्यामुळं त्यांना हा त्रास सहन करावा लागला आहे रात्रंदिवस. कारण हे झूम प्रकल्पामध्ये रात्रीचे काम करायचे आठ तास, त्यानंतर अग्निशामक दलामध्ये कुठेही बारा तास किंवा आठ तास असे काम करायचे. तर हे हौशी असणारे के एम टीचे माझे मित्र जवळच नेहमी के एम टीमध्ये आम्ही काम केलेले, हसत खेळत असणारा हसत हसरा चेहरा त्यांना आज लकव्याचा त्रास झालेला आहे, म्हणजे एक साईड बाजू गेलेला आहे. तर याच्यासाठी आपल्याला मदत पाहिजे. खरंच आज या ड्रायव्हर बांधवाला माझ्या असा लकव्याचा त्रास झाला, मला सांगायला सुद्धा माझ्या डोळ्यात अश्रू येतात, कारण इतका हसणारा, हसरा चेहरा, गोडमुख असणारा, समोर आलेला, प्रत्येकाला आपुलकीनं बोलणारी व्यक्ती, तर ही जर अशी झोपली तर मला ती अतिशय वाईट वाटलं. समजल्यानंतर मी आता मुंबईहून त्यांना भेटण्यासाठी इथं आलोय. जेवण जेवण पण झालं नाही, दुपारचे मला वाटते दोन वाजले, पण हे व्हायला नको पाहिजे होतं असं, पण त्यांच्या नशिबी आलं. परवा त्यांच्या मुलीचं लग्न झालं, त्याच्या अगोदर त्यांची मिसेस पण आजारी होते, त्यांनी काही नाही काय करून घातलं, पण आता त्यांना पैशाची गरज आहे, त्यांना चिंता लागल्या आणि ते काळजी त्यांची दूर व्हावी यासाठी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून थोडं ना थोडंफार ज्या ज्या व्यक्तीनं जे ड्रायव्हर बांधव आहेत, आपला ड्रायव्हर बंधू आहे, बांधव आहे, यांच्यासाठी एक थोडं ना थोडं तुम्ही मदत करावी. मी तुम्हाला सर्वांना हात जोडून रिक्वेस्ट करतो, कारण हे कोणाला येऊ नये पण त्यांच्या वाट्याला आलंय. नशिबानं देवाला मुलं छान आहेत, घरातली फॅमिली छान आहे, सुखी समाधानानं नांदणारी, कोल्हापूर सिटीमध्ये राहणारे. तर यांचं राहतात कपूर वसाहत कदमवाडी या ठिकाणी. तर त्यांचं चिरंजीव आहे ते यश अमीत जाधव. तर त्यांचा मोबाईल नंबर आहे, अकाउंट नंबरवरती तुम्ही त्या अकाउंट नंबरवरती तुम्ही गुगल पे वगैरे करू शकता. तर याच्यासाठी पंच पंच्याहत्तर सतरा एक्क्याण्णव तेरा तेरा हा यश जाधव यांचा नंबर आहे. यश जाधव हे अमित जाधवांचे चिरंजीव आहे. तर त्यांची इच्छा नाही, पण मी माझ्या स्वकुशलनं फुल आपल्या बांधवासाठी मीच त्यांना सांगा, तिने मला काही सांगितलेलं नाही की मदत करा म्हणून, पण मी माझ्या कुशलनं मला माझ्या भावासाठी काहीतरी मदत करावी, मदत व्हावी ह्या हेतूने मी तुमच्या पुढे आलोय. तर अमित जाधवांचा नंबर आहे सत्तर अठ्ठावीस पस्तीस एक्केचाळीस एक्केचाळीस. सर्वांनी याची काळजी घ्या, दक्षता घ्या, तुम्ही असं जास्त त्रास घेऊ नका. रात्रंदिवस का राबू नका. घरची फॅमिली जगवायची, काहीतरी प्रॉब्लेम असतोय, कर्ज झालेलं असतंय म्हणून फेडायसाठी आपण त्रास घेतोय, पण तुम्ही त्यांचा अनुभव घेऊन तुम्ही सुद्धा म्हणजे जास्त त्रास घेऊ नका, एवढंच मला सर्वांना ड्रायव्हर बांधवांना विनंती आहे. आणि खरंच तुम्हाला अनेक वेळ तुम्हाला हात जोडून खरंच परमेश्वराला जेवढा हात जोडणार आहे, पण तुमच्यासाठी सर्व ड्रायव्हर भावांच्यासाठी मी प्रयत्न करतोय. मी किरण पाटील, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशन, या फाउंडेशनच्या मार्फत आम्ही मदत करणार आहे. पण ह्यांना मी काय मदत मिळेल म्हणून कोणतीही सरकार सरकारची गव्हर्नमेंटची जर का समजा मदत मिळत असेल, कोणाला माहिती असेल की बाबा ह्या लकव्यावरती मदत मिळते, तर ती मदत अजून कुठं उपलब्ध नाही आहे. तर ज्याचं ऑपरेशन झालेलं असते अशा व्यक्तींना मदत मिळते, तर ही मदत ह्यांना मिळणार नाही, पण आपण थोडं नाही फुल नाही फुलाची पाकळी करून त्यांना मदत करूया. मी सर्वांना हात जोडून परत एकदा विनंती करतो. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. नमस्कार, नमस्कार.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.